नाशिक मनपा तिजोरीत येणार तीस कोटींचे उत्पन्न, मोबाईल टॉवर उभारण्यासाठी जागांचा लिलाव करण्याचा प्रशासनाचा निर्णय. नाशिक शहरात विकास कामांसाठी महानगरपालिकेला भरपूर पैशांची गरज असते. मात्र उत्पन्नाचे मार्ग कमी असल्याने ते वाढवण्यासाठी सध्या मनपा प्रशासन जोर देतंय. नाशिक महानगरपालिकेच्या शहरातील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या भूखंड दुभाजक आणि इमारतीतील जागा मोबाईल कंपन्यांना टॉवर उभारण्यासाठी देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यासाठी निविदा देखील काढण्यात येणार होत्या. मात्र आता त्या जागांचा लिलाव करण्याचा विचार प्रशासन करतंय. जो प्रथम येईल त्यास प्राधान्य याप्रमाणे जागा देण्यात येणार असून महानगरपालिकेच्या तिजोरीत वर्षाला पंचवीस ते तीस कोटींचे उत्पन्न यातून जमा होण्याचा अंदाज आहे. पहिल्या टप्प्यात तीस जागांचा लिलाव केला जाणार असून नाशिक महानगरपालिकेला पंधराव्या वित्त आयोगासह जर इतर योजनांचे अनुदान हवे असेल तर उत्पन्नाचे स्रोत वाढवा अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने उत्पन्नाची नवी साधने व पर्याय शोधण्यास सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने मनपाने मोबाईल टॉवरकडे मोर्चा वळवलाय. शहरात खाजगी इमारतींवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत मोबाईल टॉवरचा सुळसुळाट दिसतोय. टॉवरचे शुल्क व कर भरण्यासंदर्भात मोबाईल टॉवर कंपन्यांकडून टाळाटाळ केली जात असून मोबाईल कंपन्या मनपाला जुमानत नाहीयेत. यासाठी आता नागपूर पॅटर्ननुसार नाशिक शहरातील रस्त्यांमधील दुभाजक, स्वमालकीच्या मालमत्ता आणि मोकळे भूखंड मोबाईल कंपन्यांना टॉवर उभारण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं समजतंय. यापुढे खाजगी जागेवरील मोबाईल टॉवरला उभारणीला आता बंदी घालण्यात येणार आहे. केवळ महानगरपालिकेच्याच जागांवर मोबाईल टॉवर उभारण्यास परवानगी देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. पालिकेच्या मिळकतींवर मोबाईल टॉवर उभारल्यास पालिकेला जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपये वार्षिक उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. मोबाईल टॉवर उभारण्यासाठी नाशिक महानगरपालिका प्रशासन प्राईम लोकेशनसाठी निविदा प्रक्रिया देखील राबवणार होत्या. पण आता त्यास होणारा विलंब पाहता निविदेऐवजी या जागांचा लिलावच करण्याचा थेट निर्णय नाशिक महानगरपालिका प्रशासनाने घेतलाय. मोबाईल टॉवरसाठी निविदा प्रक्रिया राबवण्याऐवजी लिलाव केला जाईल व टॉवरसाठी जागा भाड्यापोटी वर्षाला तीस कोटींचे उत्पन्न मनपाला मिळेल असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी केलंय. Bureau report, Saprem Marathi.